नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा अध्यक्ष महोदय काल भाषण करत असताना राज्यपाल महोदय म्हणाले सामान्य लोकांचं सरकार अध्यक्ष महोदय आज जर या महाराष्ट्रामध्ये बघितलं तर साडेतीन कोटी वाहनं असतील आणि ऐंशी टक्के वाहनं ती मोटरसायकल असेल म्हणजे सामान्य लोकांची ती वाहन आहेत आता नवीन कायदा आलाय एच एस आर पी नंबर प्लेट अध्यक्ष मोदय हो आपल्याला द्यायचे अध्यक्ष मोदय हो पाच दिवसापूर्वी जेव्हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून आणि दोन उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी प्रेस मीट घेत होते त्या प्रेस प्रेसमीटमध्ये सांगत असताना त्यांनी सांगितलं की विरोधी पक्षातले जे कोणी आमदार असतील नेते असतील ते खोटी माहिती पसरवत आहेत त्यांनी तिथे सांगितलं की महाराष्ट्राच्या एच एस आर पी नंबर प्लेटचा जो रेट आहे तो या देशामध्ये सगळ्यात कमी आहे पण आपण जर आकडेवारी अध्यक्ष महोदय बघितले आणि काही जी आर त्याच्यामध्ये बघितले गुजरात असू महाराष्ट्र असू प्रदेश असू त्याच्यामध्ये जर बघितलं तर महाराष्ट्राचा रेट या देशामध्ये सगळ्यात जास्त आहे टॅक्स धरून हा पाचशे एकतीस रुपयाच्या आसपास आहे आणि तोच रेट गुजरातमध्ये किती आहे टॅक्स धरून तर एकशे साठच्या आसपास आहे मी म्हणत नाही की मुख्यमंत्री खोटं बोलले पण ज्या अधिकाऱ्यांनी त्यांनी खोटी बात माहिती दिली आणि त्या खोट्या माहितीवर त्यांनी लोकांसमोर त्या ठिकाणी प्रेस मीट घेतली अध्यक्ष महोदय माझं म्हणणं की त्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली केली पाहिजे अध्यक्ष महोदय ही कंपनी म्हणजे एकच कंपनी गुजरातला एकशे साठ रुपये एका मोटरसायकलला लावते ला आणि आपल्या राज्यामध्ये साडेपाचशे रुपये अध्यक्ष मोदय विथ टॅक्स लावले जातात आता हा पैसा कोणाला द्यायचा आहे सरकारला द्यायचा नाही हा सामान्य लोकांना अध्यक्ष महोदय तिथे द्यायचा आहे हा आकडा जर आपण काढला हा जो फरक आहे गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये हा आकडा अध्यक्ष महोदय फक्त मोटरसायकलवर अठराशे कोटीच्या आसपास जातो म्हणजे सामान्य लोकांच्या खिशातून अठराशे कोटी, खिशा कोटी अतिरिक्त गुजरातच्या कंपनीला द्यावं लागतंय अध्यक्ष महोदय भाषणामध्ये आमची अपेक्षा आहे की मुख्यमंत्री आणि फायनान्स मिनिस्टरना तर कुणी का असे ना तिथं जाहीर करावं गुजरातचं जो रेट आहे ना तो गुजरातपेक्षा ₹5 कमी तरी आम्ही तिथं नंबर प्लेटला लावू असं त्या ठिकाणी जाहीर झालं बायला अध्यक्ष महोदय ही आमच्या सगळ्यांची तिथं मागणी आहे तर मी अशा पद्धतीने सामान्य लोकांच्या खिशातून जर पैसा सरकार काढत असेल तर आम्ही हे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मान्य करणार नाही जे नवनवीन नवं व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा